10 वाजले, 10 वाजले मित्रांनो. सगळे सावलीला स्थिरावल्या बघा, सगळे सावलीला स्थिरावल्या. काय करता ह्या उन्हाला? अजून तर सुरुवात आहे, भरपूर आहे अजून. ह्या कोंबड्या का ओरडतात? अंडे घातले की ह्या ओरडतात वाटतं. ह्या काय रे कोंबड्या तर ओरडतात आणि तू का ओरडतो रे शाहरुख खान? का ओरडतो रे? हा ते बघा काजल बसली तिथं मध्ये. गेला शाहरुख खान काजलकड. बघा शाहरुख खान काजल, बघा ते शाहरुख खान काजलकडे जाऊनच थांबला, अलीकडे तरी थांबला का? आता इथे कुठेतरी यांनी अंडी घातली असते तेव्हाच यांचा चालला होता एवढा गोंगाट नुसता गावभर. काय म्हणतात ना, पाटलाचा बैलगाडा याने फुक्कट केला राडा. नाही, कोंबड्यांचा ह्यो राजवाडा, <laughs> कोंबड्यांचा ह्यो राजवाडा, राजवाडा फुकट. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपला ब्रुनो बघा कसा करतोय. इकडे बाबू, इकडे चल, चल इकडे, चल इकडे. तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक ब्रुनोचाही नमस्कार. तो म्हणतो मला पण घे बोलायचंय, कॅमेरा समोर घे म्हणतो, खाली कु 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 चालू आहे. असं एरवी येत नाही अरे. पहा आपला ब्रुनो कसा आहे. तुम्ही जरा ब्रुनोला सांगा कमेंटद्वारे, हा आंघोळ करायला फार मला त्रास देतो, हा आंघोळीला सापडतच नाही, रोजचा आपला हाच विषय आहे. तर प्लीज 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 तुम्ही जरा मला कमेंटमधून सांगा, ती कमेंट मी ह्याला वाचून दाखवेल. <laughs> चला तर मित्रांनो, आता आपली वेळ झालेली आहे. ब्रुनो पदर ओढू नको. बघा कसं तू जसं काय बोलले, मी चांगलंच बोलले ना तुझ्यासाठी, चांगलं सांगितलं. पदर ओढतोय ब्रुनो. चला मित्रांनो, आपली वेळ झालेली आहे. हे बघा कसा भांडतोय बघा माझ्याशी, बघा. त्यांना म्हणतो तू पण भांड मम्मीला, मार म्हणतो, मार म्हणतो मला. उडी मार, उडी मार, उडी मार, इकडे उंच उडी मार. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझा व्हिडिओ पाहताय. तेव्हा तिकडं ज्वारी होते, तिकडं ज्वारी चालू आहे, तिकडं खळं चालू आहे ज्वारीचं.
आणि इकडं दुसरे कुत्रे आलेत. आपला ब्रुनो बघा, बाल्कनीमधनं जसं काय बघतोय ब्रुनो. हे बघा पळाला खाली. आणि हे कुत्रे हे पाय इथे आहेत उभा. हे बघा, हे पळतात ते आणि त्याच्या मागं ते बांड. सूर्यास्त झालेला आहे. सूर्यास्त उशिरा होतो बरं का आता हळूहळू. 6:30 वाजलेत. ह्यावेळी 6:30 वाजले ना काळा कुट्ट कुट्ट अंधार होता, पण ते दिवस फार छान होते. तसं मला फार आवडतं लगेच अंधार व्हायचा. <laughs> मजुरांची मजा होती तेव्हा. काळा कुट्ट अंधार असायचा. ही बघा, ही मैना आहे बघा कशी गव्हाणीत जाते. जिथं खायचं ना तिथंच सगळं करते. शी सू, हिला काही करा, हिला काही कळतच नाही. ह्या टायमाला फार छान वाटतं बघा, ह्या टायमाला बाहेर निघायचं असं. अरे बापरे रे बापरे बापरे. मी ना तर तुम्हाला मला मोबाईल न्यायला मी विसरले. पूर्ण ही लिंबोणी आहे ना पोलच्या खाली छोटी लावलेत लाईन, एका साईडमध्ये 6 आहेत ना, 6 अशा 5-6 लाईनी मी पूर्ण डब्याने पाणी घातलं. एक एक डब्बा टाकला, एक एक 1-1 1.5 लिटर एका एका झाडाला. असं मी 7-8 फेऱ्या केल्या. 5 5:30 वाजल्यापासून 6:30 कंप्लीट 1 तास गेला. प्रत्येक लिंबोणीला मी डब्याने पाणी घातलंय. पाणी वेस्ट जातं ना, असं जिरत जिरत पाणी जातं मग ते मधल्या ह्याच्यात.
नाही बघ किती वाजले ते.
दाब म्हणते, अंग पाय दाब म्हणते बघा.
चल शिवा, निघतो आम्ही. काळजी घे. सांभाळून
येतो हा.
शिवा, भूक लागली असेल ना की अम्मा आणि अप्पांसोबत गप्पा मारून पोट भरलंय तुझं?
सर सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए.
50-50. अर्ध पोट भरलंय, पण आणखी थोडा वेळ जर थांबले असते ना दोघं, तर ते काय म्हणतात ते कुठला ढेकर, तृप्तीचा ढेकर दिला असता.
लाज वाटत नाही.
हो का? बरं, आता त्या अर्ध्या रिकाम्या पोटाची भूक भागवण्यासाठी आधी जेवण कर आणि मग काय तो तृप्तीचा ढेकर वगैरे दे. हं? मी डबा वाढायला घेते.
बोलून टाकू का हिला? I love you करू प्रपोज? करूनच टाकतो.
ए ए ए ए डाकू पोरा, ए डाकू लुटर्या, ए डाकू पोरा रे, डाकू पोरा.
शक्ती,
हा.
मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं.
हा, बोल ना.
वेल, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे.
काय?
तुमच्या ज्या उरलेल्या टेस्ट केल्या होत्या त्याचे रिपोर्ट्स आले.
पॉझिटिव्ह.
सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत.
ए भामट्या, ए ए बाबा बाबा, कपडे लागले, कपडा कपडा.
म्हणजे मी आता घरी जाऊ शकतो? वेल, आता लगेच तर नाही जाऊ शकत, पण उद्या डिस्चार्ज तुम्ही घेऊ शकता.
मी तुझ्या वाटे का?
शंभो महादेवा, तुझीच कृपा रे. तुम्हाला काय काय पथ्य पाळायची हे मी तुम्हाला सांगेन. ती रोज फॉलो करा. अजिबात निष्काळजीपणा करायचा नाही.
हो डॉक्टर, तुम्ही फक्त सांगा काय काय पथ्य पाळायचे.
आत्ताच आमचं जेवण झालं. बाबा बाबा,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
काय?
जेवणाची वेळ झालेली आहे आणि 9ला 5 कमी आहे. 7 वाजताच जेवण करावं. 7 ते 7:30च्या आत माणूस, जास्तीत जास्त 8पर्यंत जेवण झालंच पाहिजे. मला ना एका व्यक्तीशी अजिबात बोलायचं नाही. एवढा एक व्यक्ती आहे ना, किती पण लाडीगुडी लावू दे मला, किती पण त्याने लाडीगुडी लावू दे, पण मला बोलायचंच नाही आहे. फार वैताग, फार त्रास देतो. कुठलाच कपडा ठेवत नाही, लगेच फाडायला सुरुवात. बोलायचंच नाही मला, मला बोलायचंच नाही अजिबात. माझ्याशी बोलू नको तू. हा, तिकडेच थोबाड करून बस, बोलू नको अजिबात. हा, काय गरज नाही बोलायची. हा, लाडीगुडी लावतो इकडं, सगळे कपडे फाडतो. जरा काय याला भेटलं की लगेच तोंडात धरतो. मग तो स्कार्फ असो काय असो, एकदाच धुतलेलं स्कार्फ, त्याची पण वाट लावली. लगेच राग तर लगेच येतो नाकाच्या शेंड्यावर. हे बघा असा राग येतो, बघा असा राग येतो. हां, असाच राग येतो. कसा राग येतो पहा मित्रांनो, पाहायला राग कसा येतो. आहे याचं काही काहीच काम नाही, ह्याला काहीच काम नाही. हां, कोण नाही तुला तुला एवढं आलं बाहेर लगेच. लय दुर्लक्ष करायला एक नंबर आहे. उद्या ह्याला उठलं ना, उद्या ह्याला बांधून ठेवते मी. ह्याला उद्या बांधून ठेवणार आहे. उद्या ह्याला थंड थंड नोजला बांधूनच ठेवणार आहे मी उद्या ह्याला. कारण का आंघोळ घालायला कसा सापडत नाही बघू, कसं सापडत नाही आंघोळ घालायला. असं बांधीन ना, असं बांधून ठेवीन ना, असं बांधून, हां, असं बांधून ठेवीन ना ह्या बाळाला माझ्या ह्या. तुम्ही सांगा ना हो जरा याला समजून मित्रांनो, तुम्ही सांगा ना, तुमच्या कमेंट वाचून मी ह्याला दाखवेल. अरे बघ, अशा अशा कमेंट आलेत आपल्या मित्रांच्या. खाऊन पिऊन तरी मने आला, मने बाहेर ना आलेला आहे आता, मने आलेला आहे. काय म्हणणं आहे तुमचं ब्रुनोविषयी? मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.